जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
तुम्ही बीड लातूरला पाऊस सांगताय आणि त्या भागात दुष्काळी परिस्थिती आहे सर.
हं.
म्हणजे पिकं म्हणजे एकदम कोमजून चाललेली आहे. म्हणजे तिथे पाण्याची खूप गरज आहे सर शेतकऱ्यांना. आणि आता तिथे चालू आहे भुरभुर, पण तिथे चांगला पाऊस कधी पडेल सर?
हो, हो.
आणि तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील अंदाज द्या सर. आज कोणत्या जिल्ह्यांना अतिवृष्टी होणार, काय होणार, सगळ्या बाबतीत अंदाज द्या सर.
नक्कीच. माझा सगळ्यात जास्त जो फोकस आहे आणि जो तुम्हाला 3 दिवसापूर्वी जो रिपोर्ट दिलाय आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दिलाय आणि व्हिडिओ पण दिलाय आपल्या चॅनलवरती, तर यांची जी घाबरणूक चालली होती, चिंता वाढत चालली, कारण की संपूर्ण महाराष्ट्रात पेरण्या झालेल्या आहेत आणि ह्या भागांनाच परेशानी करतोय.
हो सर.
पण अक्षरशः मी लातूर जिल्ह्यांना जो काही बदल आहे तो ऑलरेडी सांगितलाय की 90% व्याप्ती ह्या लातूर जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीये. आज सुद्धा 29 तारखेला केज सारख्या, धारूर सारख्या ठिकाणी पावसाचं आगमन हे आवर्जून होणार आहे. तर मला वाटतंय झालटे सर, आपण आधी ह्या बीड वगैरे भागांची पूर्वकल्पना देऊनच मोकळं होऊयात. तर आज हो, बीड जिल्ह्यामध्ये आज, लातूरमध्ये आज आणि नांदेड परभणीमध्ये आज चांगला पाऊस होणार आहे.
नाही हो.
भलेही सर्व भाग तो आजच्या दिवसामध्ये घ्यायचा नाहीये, पण तुम्हाला गॅरंटेड सांगतोय की तुमच्या परिसरामध्ये 2 जुलैपर्यंत एकही भाग राहणार नाहीये. कारण की तुम्हाला 1 आणि जुलै आणि 2 जुलै ही 100% व्याप्तीची, जवळपास 90% व्याप्तीची दिली आहे. तुमच्या दुबार पेरणीचं संकट जे आहे ते 100% टळणारच आहे. आणि विशेष म्हणजे आता सुरुवात केली तुमच्या परिसरामध्ये सांगण्याची, तर आजूबाजूचे जिल्हे पण घेऊयात की झालटे सर, धाराशिव सुद्धा, धाराशिव, सांगली, अहिल्यादेवी नगर परिसर, बीड जिल्हा, परभणीचे हे जे काही सोडलेले आणि किंवा कमी घेतलेले जे भाग होते यांची व्याप्ती ह्या 2 जुलैपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि आज 29ला यांच्या परिसरामध्ये पावसाला चांगल्यापैकी सुरुवात होते आहे. पण 29 जूनचा जो पाऊस आहे तो सर्व दूर नाहीये, पण 1 जुलैचा आणि 2 जुलैचा पाऊस हा सर्व दूर आहे. म्हणजे झालटे सर यांच्या भागातली जी प्रतीक्षा आहे अहिल्यादेवीनगर परिसरातली, नाशिक क्षेत्रातली, सातारा सांगली क्षेत्रातली, पुणे कोल्हापूर क्षेत्रातली आणि त्याचबरोबर हे जे काही मराठवाड्यातल्या 4 जिल्ह्यांवरती आपण फोकस करतोय तो म्हणजे धाराशिव, सोलापूरसह लातूर, नांदेड हे जे काही पट्टे आहेत. त्यामुळे यांना एक विनंती आहे, तुमचा अंदाज आता इथेच थांबतोय, कारण की तुमच्या भागामध्ये आवर्जून हा पाऊस होणार आहे. आज 29 जून पासून ते 30 तारखेपर्यंत 100% तुम्हाला खात्रीशीर माहिती देतोय की पाऊस हा होणार आहे. प्रकार बी याच्यामध्ये आज काही काही ठिकाणी चांदणभरी पडेल आणि ह्या 2-3 दिवसामध्ये रिमझिम पावसावरती चांगला भीज पाणी हा पाऊस तुम्हाला होईल. काही ठिकाणी नाल्याला पाणी गेल्यासारखी कंडिशन मोजक्या भागांना पाहायला मिळेल, पण सर्व दूर पिकं वाचतील असा दिलासा तुम्हाला तोडकर हवामान अंदाज परिषदेअंतर्गत देण्याचा प्रयत्न करतोय.
हो सर.
तर हा, आणि जे काही विदर्भ आहे, मराठवाडा आहे, विदर्भाचा परिसर आहे, यांना चंद्रपूर, गोंदिया, भंडारा यांना आज सुरू झालेला पाऊस आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी सुरू होईल. तर आजपासून सलग 5 दिवस यांना सुट्टीच नाहीये. त्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, बुलढाणा या परिसरांना सर्व तालुक्यांना या 4 दिवसामध्ये कदरून टाकणार आहे पाऊस. अक्षरशः चंद्रपूर सारख्या ठिकाणी, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यासारख्या ठिकाणी, हिंगोली वगैरे भागांना नदीला सुद्धा पाणी येईल अशी कंडिशन याच्यामध्ये आहे. तर झालटे सर पुन्हा एकदा सांगतोय की छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके, नाशिक जिल्ह्याचे सर्व तालुके, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर सर्व तालुके, जळगावसह जालन्यासह ही कंडिशन ऍक्टिव्हिटी संपूर्ण महाराष्ट्रात बरसते. त्यामुळे आज 29 जूनला जो पाऊस सुरू होतोय तो जवळपास 3 जुलैपर्यंत कंटिन्युटी सारखा आहे. आणि आजची जी तारीख आहे 29 आणि 30 तारीख ही फक्त पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याला ही भाग घेण्याच्या बाबतीत कमी प्रमाणात दिसते आहे, पण तरी 70% बाबतीत आहे. पण 2 जुलैपर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना खुशालीचं वातावरण हे पाहायला मिळते. आणि हा विठुरायांचा एक चमत्कार देखील म्हणू शकतो, कारण की एवढा प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला रिपोर्टनुसार 2 दिवसा अगोदरच हा बदल पाहायला मिळालाय.
हो सर, नक्कीच. आणि तुम्ही शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. कालच तुम्ही सांगितलं होतं की लातूर, बीड, अहिल्यादेवी नगर, परभणी, हिंगोली या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा होती आणि आपल्याला ते सतत कमेंट करत होते की पाऊस कधी पडणार. तर नक्कीच त्यांना त्यांचे आज उत्तर मिळालेले आहे आणि त्यांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे सर. आणि
नक्कीच. आणि आता काय होईल, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात असं येईल की वारे आहेत, पाऊस येईल कसा, वाऱ्यामुळे ही कंडिशन होईल कशी, वाऱ्याचा जो तर अति जोराने वाहतोय ह्या दिलेल्याच तारखेला. पण मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जे काही लो प्रेशर बनलेलं आहे तिथे हाय प्रेशर क्रिएटिव्हिटी निर्माण होणार आहे. त्यामुळे 5-6च्या दरम्यान हे वारे शांत होतील आणि ढगांची ऍक्टिव्हिटी ह्याच टायमिंगला 29 तारखेला वाढणार आहे. पावसाच्या धारा देखील बऱ्या असतील आज गरमीची लेवल असल्यामुळे, कितीही वारा असू द्या. त्यातली ते आत परत 2 आणि 1-2 जुलैला काय होणार आहे तुमच्या परिसरामध्ये की झडीचं स्वरूप जास्त असणार आहे. त्यामुळे रिमझिम का होईना पण भीज पाणी वाहुनी पावसासारखा तो ओलसर रान करणार आहे. त्यामुळे दुबार पेरणीच्या संकटांना दिलासा देणारा कंडिशन ही लातूर, बीड सह दुष्काळी पट्ट्यासह जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रातले दुष्काळी पट्ट्यामध्ये येणारे यांना घेत हा पाऊस विदर्भाला परेशान करणार आहे. अति पावसाची नोंद ही विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना होईल. आणि छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर जे काही भाग असतील वरचे, नाशिक, मालेगाव वगैरे यांना सुद्धा हा कव्हरिंग करणार आहे. पण तुम्हाला खात्री काय देतोय की 29 तारखेपासून ते 2 जुलैपर्यंत आपण आता फक्त धीर धरायचा आहे. या काळामध्ये 29 तारखेला सुरू होणार म्हणजे आजच्या डेटला सुरू होणारा पाऊस हा कंटिन्युटी सह बरसणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यामुळे आज लातूरमध्ये जे काही पडसाद उमटतील, बीडमध्ये जे काही पावसाचे पडसाद उमटतील यावरती तुम्हाला समजूनही जाईल की खरंच हा वातावरणाचा प्रभाव खूप चांगला झालेला आहे. आणि मान्य आहे बऱ्याचशा माध्यमाकडनं अजूनही पाऊस कमी सांगितला जातोय किंवा तुम्हाला 25-26च्या दरम्यान तो पाऊस पडलेला नाहीये पाहिजे अशा प्रमाणामध्ये, पण यावेळी मात्र तुम्हाला तो अचूक बाण लागणार आहे, तो अचूक पाऊस तुम्हाला होणारच आहे.
म्हणजे यावेळेस शब्द देखील ठाम आहे आणि घेतल्याशिवाय तो राहणार नाही.
नक्कीच नक्कीच.
हा सर, नक्कीच. आणि शेतकऱ्यांना तुमच्या जे म्हणजे संपर्कात राहण्यासाठी नक्कीच तुमच्या सोशल मीडियाबाबत माहिती द्या, म्हणजे YouTube असेल.
हो, नक्कीच नक्कीच. काय होतंय की आता कॉपी पेस्टचा जमाना आहे आणि आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्याच्या कमेंट मला आवर्जून सांगत चला, आपला भूभाग कसा आहे देखील सांगत चला, किती टक्के भाग सोडले आहे ते सांगत चला. पण यासाठी माझ्या प्रोफेशनली चॅनलवरती, जसे की तोडकर हवामान अंदाज युट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामवरती देखील मी रील्स बनवून टाकत असतो स्पेशली जिल्ह्याच्या, तोडकर हवामान अंदाज तिथे सुद्धा आहे. आणि फेसबुकला 20,000 फॉलोअरचा आपलं एक पेज आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन तिथे कमेंट करत चला व्हिडिओच्या खाली, आणि युट्यूबला सुद्धा कमेंट करत चला. कारण की ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे ती गोष्टीची कमेंट तिथे केली तर मला तिथे उत्तरही देता येईल किंवा लाईव्हच्या माध्यमातून त्याचा उल्लेखही करता येईल. तर जय शिवराय झालटे सर, धन्यवाद.
हो सर, धन्यवाद.